आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त केंद्र सरकारच्या दिशानिर्देशानुसार नागपूर महानगरपालिकेद्वारे आज सक्करदरा चौकात जय छत्रपती शिवाजी महाराज जय भारत पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. भाजपा प्रदेशाध्यक्ष आणि महसूल मंत्री आणि नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी या पदयात्रेला हिरवा झेंडा दाखवला. यावेळी बावनकुळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी मनपा आयुक्त, पोलीस आयुक्त यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी, नागरिक मोठ्या संख्येनं पदयात्रेत सहभागी झाले. सक्करदरा चौकातील राजे रघुजी भोसले स्मारकस्थळ इथून पदयात्रेचा शुभारंभ होऊन गांधी गेट महाल इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ या पदयात्रेचं समापन झालं. यावेळी युवक युवतींनी विविध पारंपरिक कला सादर करत छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष केला. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार जय शिवाजी जय भारत पदयात्रेचा शुभारंभ वर्धेच्या सर्कस मैदान रामनगर इथून पालकमंत्री डॉ पंकज भोयर यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून करण्यात आला. आकर्षक वेशभूषा, ढोल ताशांचा गजर, जय शिवाजी जय भवानीच्या घोषणा आणि नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानं वर्धा नगरी दुमदुमून गेली. भारताचे कतारशी असलेले संबंध अनेक शतकं जुने असून कतार पश्चिम आशियातील भारतासोबतच्या व्यावसायिक आणि सांस्कृतिक संबंधांचा अविभाज्य भाग आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी काल केलं. भारताच्या दौऱ्यावर असलेले कतारचे आमिर शेख तमीम बिन हमद अल्थानी यांच्या सन्मानार्थ आयोजित करण्यात आलेल्या विशेष भोजन समारंभात त्या बोलत होत्या. यंदाचा केंद्रीय अर्थसंकल्प सर्वसमावेशी असून महाराष्ट्रासह देशाच्या प्रगतीची आणि विकासाची नवी दालनं खुली करणारा आहे, असं प्रतिपादन केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. देशात लवकरच स्तनांच्या कर्करोगावर लस उपलब्ध होणार असून यासंदर्भातली चाचणी प्रक्रिया सुरू असल्याची माहिती जाधव यांनी दिली आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे काँग्रेस पक्षाचे माजी आमदार साहसराम कोरोटे एकवीस फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं.